महाडमध्ये पूर,शहराच्या सखल भागात पुराचे पाणी, शाळा महाविद्यालयांना सुट्टी, प्रशासन सतर्क. महाडसह महाबळेश्वरमध्ये पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे महाड शहरात पूर आला असून शहराच्या सखल भागामध्ये पुराचे पाणी शिरले आहे. शाळा महाविद्यालयांना स्थानिक प्रशासनाने सुट्टी जाहीर केली आहे. पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी प्रशासन सतर्क असून तशी तयारीही प्रशासनाने केली आहे. काल बुधवारपासून पुन्हा पावसाचा जोर वाढला आणि महाडसह महाबळेश्वरमध्ये तुफान पाऊस पडत आहे. त्यामुळे आज सकाळ सकाळीच सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली होती. त्यानंतर सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास शहराच्या सुकट गल्ली, दस्तुरी नाका ते नाते खिंड मार्ग, जुना गांधारी पूल, क्रांतीस्तंभ परिसर आदी ठिकाणी पुराचे पाणी शिरले आहे. बाजारपेठेतील व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानातील सर्व साहित्य हलवून उंच ठिकाणी ठेवण्यात आले असून महाड शहरातील नागरिकांनी आपली वाहने मुंबई गोवा महामार्गाच्या उड्डाण पुलावर पार्क केली आहेत. कालपासून सकाळपर्यंत महाबळेश्वरमध्ये तब्बल दोनशे त्र्याहत्तर मिलीमीटर इतका पाऊस पडला असून महाडमध्ये एकशे चोवीस मिलीमीटर पाऊस इतका झाला असल्याची माहिती मिळाली आहे आणि त्यामुळेच महाड शहरामध्ये ही पूर परिस्थिती निर्माण झाली असल्याचे सांगितले जात आहे. या महाडच्या पूर परिस्थितीबाबत महाडचे प्रांताधिकारी डॉक्टर ज्ञानोबा बाणापुरे यांच्याशी संपर्क साधून आमच्या प्रतिनिधींनी घेतलेला हा आढावा. Daily Sagar डिजिटलच्या आपल्या चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत. आज महाडमध्ये पुन्हा पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे, कारण महा महाबळेश्वरमध्ये तब्बल दोनशे त्र्याहत्तर मिलीमीटर पाऊस रात्री झालेला आहे आणि महाडमध्येही एकशे चोवीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. प्रशासनाने याबाबत खबरदारी म्हणून सर्व सुविधा आणि तयारी केलेली आहे. याचा आज आपण आढावा घेणार आहोत महाडचे प्रांताधिकारी बाणापुरे साहेब यांच्याकडून. साहेब, काय सांगाल, काय परिस्थिती आहे आता सध्या पुराची?
गेल्या चोवीस तासामध्ये महाबळेश्वरमध्ये जवळपास तीनशेच्या वर पाऊस झालेला आहे. तसेच रायगडवाडी परिसर व पोलादपूरचा जो प्रतापगडचा पायथा आहे तिथे मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. त्यामुळं धोक्याची पातळी आहे सावित्रीची ती आपण ओलांडली आहे. आपण पूर्ण महाडकरांना आपण सायरन वाजवून <clears throat> आपण हे केलेलं आहे की त्यांना इशारा दिलेला आहे की सर्वांनी सतर्क राहावे. आज शाळांना सुट्टी पण दिलेली आहे व सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी काम असेल तरच बाहेर पडावं, अन्यथा बाहेर पडू नये.
किती नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले?
शहरामध्ये जवळपास चाळीस ते पन्नास लोकांना आपण विविध सभागृहामध्ये आपण स्थलांतरित केलेलं आहे. तसेच ग्रामीण भागामध्येही आपण शाळा आणि मंदिरामध्ये खाडीपट्ट्यामध्ये जिथं पुराची शक्यता आहे, संभाव्यता आहे, अशा ठिकाणी आपण लोकांना आधीच प्रतिबंधात्मक कारवाई करून आपण त्यांना स्थानांतर केलेलं आहे.
पुराची बिकट परिस्थिती उद्भवल्यास आपण काय उपाययोजना याची तयारी केली?
महाड शहर व ग्रामीण भागामध्ये एक मध्ये मिळून एकूण आपल्याकडे अकरा बोटी आहेत. N D R F team आपली तैनात आहे.
आणि विविध ठिकाणी आपले पथकं बोटीसह हजर आहेत.
तर हे होते महाडचे प्रांताधिकारी श्री बाणापुरे साहेब. आणि आपण पाहतोय आमच्या मा मागच्या साईडला सावित्री नदी पूर्णपणे भरलेली आहे, धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. महाड प्रशासन याबाबत सतर्क आहे. Daily Sagar डिजिटलसाठी मनोज खांबे, रायगड.